आया स्टॉप बाजारान बाजारान सोपन भाऊजी तर स्टॉप बरं.
पिशव्या एक बार नाही
बस जायला बघा नाही, जायला बघा नाही तो. त्याला उडला त्याला पारी चला आता अननसवाला दिसलेला.
कहाँ पे को मैं खराब नहीं दूंगा मैं, ये मत हाँ, मैं रोज डेली आता हूँ, मैं कोफर में लगाता हूँ रोज डेली.
खराब लगेगा तो. या आईच्या दोन दोन तीन तीन सुनाशी यांच्या मागे तुम्ही काय लागता? हा, दोन दोन सुनाशी त्यांच्या घरात काम करायला तुमचा टाइम खायला येतं या. हा
माझी जावच मला मदत करायला
बाबा, म्हणजे तुम्ही सासूची बाजू घेतली का? का चार कोपऱ्यावर चौघा झाला बसून जेवायला.
चांगली असते रात्री बघ.
हम्म?
चांगली असते रात्री बघ.
हा ना, आपण गाव बनवीत नाही. आता मम्मी डोकरी झाली म्हणून मम्मीला आता जास्त पातळ भाकरी जमत नाही भुजायला. पातळ भाकरी भुजणारीच बायको कर म्हणजे झाला. आगरी बायको कर तर भाकरी भेटेल खायला. आता मस्त वाळाच्या शेंगा घेऊ. लोक बघ कसे उभे आहेत एकामेकाच्या तोंडाकडे बघत बघत. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे बुधवार आणि मी छान अशी आपल्या ब्लॉगला संध्याकाळी सुरुवात केलेली आहे. तर आता संध्याकाळच्या बरोबर साडेपाच वाजलेले आहेत आणि आता जाऊन मी आपल्या ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला आतापासून रात्रीपर्यंत बघूयात काय काय होत आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. एकीकडे चाय ठेवले बरोबर, तर चाय होते तोपर्यंत कळ्या जाऊन तोडून आणते जास्वंदीच्या झाडावरून, कारण की उद्या आहे संकष्टी. जर नाही कळ्या तोडून ठेवल्या तर उद्या सकाळी एकही फूल भेटणार नाही, मग जास्वंदी सगळी फुलं तोडून नेतील मग लोक त्याच्यामुळे. ओके, तर संध्याकाळची मस्त वेळ झालेली आहे आणि थंडगार वारा सुटला आहे आणि सनसेट पण झालेला आहे. एवढं भारी वाटतंय ना सीन. अननस मिठाई रहता है, खट्टा और मिठाई रहता है.
नहीं आता है वाला जो रहता है वो अम्मट आता है, मीठा ना दीदी.
हाँ, <laughs> एक सौ बीस नहीं है, कम करना पड़ेगा आपको.
चलो उसको दस दे दो उसमें दस रुपया.
नहीं,
नहीं नहीं, अब उसमें तो दस रुपया कम, सौ रुपया खरीदे मेरे को क्या मिलेगा उसमें, छोले का काटेगा.
सौ रुपये ले लेना, बराबर है, सौ रुपये ले लो.
नहीं नहीं, अभी एक जन आए तो उनको बताएगा था, ठीक है आ रहा हूँ. पड़ता दीदी ना.
सौ रुपया ये दे रही तो सौ रुपया मैं भी दूंगी.
नहीं नहीं, जितना
नहीं, सौ रुपये बोली उनको, नहीं दे रहे सौ रुपये में.
होता दीदी ना तो मैं दस रुपये के लिए कोई बड़ी बात नहीं, इतना मेहनत करना पड़ता ना तो ठेकेदार हालत को मैं खराब नहीं दूंगा मैं, ये मत हाँ, मैं रोज डेली आता हूँ, मैं कोफर में लगाता हूँ रोज डेली, गलत चीज़ नहीं दूंगा.
मैं खराब लगेगा तो
एक बार गलत देगा दोबारा कोई नहीं.
ले लो भाभी, अभी क्या दस रुपये के लिए.
ले लो.
तो बघा, तो तिकडे लक्कीला फिरवायलाच गेले. अ लक्कू ये, हे बघ खाऊ घेतले, खाऊ ये लवकर. मी चालली, बाय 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 बाय, चलो. आता बघा, आता येईल का उडीशा.
वही का तू मेरे पास
आला बघा आला. मोनीशला केस धरले त्यांनी. <laughs> सोनू मी चाललो, बाय बाय. जाऊ, बाय बाय. अरे अरे पांडू इथंच आहे, मी इथंच आहे, इथंच आहे.
नहीं कर नहीं करिए तू डरात का है
<laughs> चल खाऊ खाशील ना?
वह उनका तो
खाऊ देते हा, घरी गेल्यावर देते हा, घरी गेल्यावर.
हा बघा.
जायला बघा नाही, <laughs> जायला बघा नाही तो.
मारी जान
<laughs> त्याला ओढला त्याला पारी दिसलेला.
कहाँ पे
चला आता अननसवाला दिसलेला म्हणून सांगते अननस घे.
डर लग रहा है आपको है तब भाषा पकड़ लेना कौन से
भैयाच्या स्पीड बघा गौरा कटिंग करा. या लकी मी जाऊ का? जाऊ का बाबू? नाही चल, बघ खाऊ आणली. चल हे बघ, हे बघ, चल चला आता चला घरी, घरी चला. हे बघ चल. नको रे देवा नको, खायसाठी पण पक्का दिवा लावतील. या आईच्या दोन दोन तीन तीन सुना अशी यांच्या मागं तुम्ही काय लागता?
हा?
हा दोन दोन सुना अशी त्यांच्या घरात काम करायला, तुमचा टाइम खायला येतं ना या.
मग आम्ही येतो आराम करायला.
हा
माझी जावच मला मदत करायला नाही,
<laughs> बाबा म्हणजे तुम्ही सासूची बाजू घेतली का?
हो. मग
हा जावयाची बाजू घ्यायची तर सासूबाईची बाजू घेतली.
सांगू.
हा, तू जाऊ जाऊ का पण कॅमेरा करते ना येते.
भारी. असे कसे जावस? <laughs>
माझा पण बाजार
हा आता जा कालनेरचा बाजार बघायला यो कोपरचा बुधवारचा बाजार बघायला जा.
हा बाजारानेच चालल्या हो, बाजार <laughs> बाजाराने चालले.
गुंडोलीला सप्त्याला गेलतो ना, त्या गुंडोलीला एक आप- अं, म्हणजे तुमच्या ब्लॉकवर काय बोलतात त्याला,
हा
हा, ये.
सबस्क्रायबर.
हा काय व- किंवा ते परिवारांचा
हा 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 फॅमिली मेंबर.
बोलवत
बोलते, मी नेहमी बघता बोलते तुमचं ब्लॉग, तुमची बोलते बावजस बनवते ना अशी मी बावजस.
हा
हा हा बरं हो.
हा काय आता भाऊजासला पण विसरलं असा कसा तिरूस.
नाही पण असा पटकन चालू मध्ये बोलला ना.
हा
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
बघ बघ मग कवरा ती प्रसिद्ध झाले ना.
हा ना,
मग
नेहमी आम्ही सबस्क्राईब करतो, नेहमी आम्ही बघतो.
व्हायलाच पाहिजे ना. हा
बघा बघा बरं.
चांगली गोष्ट आहे ना, माणूस एखादा असा मिळला का आपल्यालाही बरा वाटते.
बरोबर बरोबर.
तर गुंडोलीला
याच्यामध्ये तुम्हाला पण ओळखतात आई, तुम्ही बी गेले तर तुम्हाला पण ओळखते ना ग.
ओळखते बस.
या माझ्या सासूबाई शिल्पा आई कुठं दिसल्या बाजारात बिजारात लगे ओळख द्या.
आता वेण्याची पण मस्त शूटिंग झाले, वेण्याचा आलते तुमची बघ, छान बनवले.
हा हा हो हो हो. <laughs>
आपलं कवा आले दोघं दर्शन तुम्ही
तिरुसला बिजा
हो ना.
आया स्टॉप, आया स्टॉप बाजारान
काय म्हणत
बाजारान सोपन भाऊजी तर स्टॉप बरं.
पिशव्या एक बार नाही
बस झाला कवरा आणायचा चार माणसानं.
मी सांगला चल बरं त्यासाठी आणतो कल्याण गावाला बरं म्हणून मी सांगला मी आई सांगला आणता होता खुश कालनेरच्या टमाटे.
हा कया का ग? ती व्हेज नाही, ती नॉन व्हेज.
मंडळी, आता आलो बाजारामध्ये. जाम मार्केट लागले बघा. बुधवारचा आठवडी बाजार.
भेंडी बीस का भाव. आपका और क्या है?
वीस रुपये पाव.
वो नहीं, बड़ा ही नहीं बोल रहा हूँ, नहीं बोल रहा हूँ.
लोक बोंबलत आहेत नुसते. चला, हा बटाटे घेऊ थोडेसे. चला, आता टोमॅटो वगैरे घेऊ मस्त. ए घे.
एक किलो करो.
अरे, वाळ्याच्या शेंगा कशा आहेत?
चालीस अर्धा किलो.
चला, आता भेंडी घेऊ जरा. ए, काय रे, तुझी भेंडी अशी कशी दिसते वाकडी तिकडी?
एक किलो तीस है, दो करूँ? अर्धा किलो वीस, एक किलो.
नको, भेंडी काय वेगळी. आता मस्त वाळाच्या शेंगा घेऊ. लोक बघ कसे उभे आहेत एकामेकाच्या तोंडाकडे बघत बघत. शेंगा घेते मस्त उकडायला बरं.
वटाणा बीस रुपये किलो, वटाणा बीस रुपये किलो.
या अर्धा किलो आहेत का पाव किलो आहेत या? अर्धा किलो आहेत या? द्या द्या, किलो द्या. मंडळी, बाजार घेऊन आलो आता. अं, बाजार घेऊन आलो बोलता, भाजीपाला घेऊन आलो बाजारांच्या. आणि आता जेवण बनवायला घेता, कारण का जेवण ना अजून बनवलं त्याच्या मुलं. हे बघा, दळणाच्या पिशव्या, भाजीपाल्याच्या पिशव्या, चिकन बिकन सगळा एकदाच घेऊन आल्या. चिकन याच्यामध्ये पाय लक्की सोडून तुमचे घेतो. आता मस्त जेवण बनवायला लगेच. यो पोऱ्या कामावरचे आले ना, लॉलीपॉप तोंडान घातले, पबजी गेले, रूमच करते पार्टनर आता मी जरा कणी अजिबात तो. इकडं बघा, एवढंसं कामावरच घसरले आज घराने. माझ्यासोबत यायला मार्केटमध्ये बोलते, चल ओझा आपण घेऊन येशील, तुला घेऊन चल, तू चल बोलते मार्केटमध्ये. आता कांदा टोमॅटो कापून देते.
कहाँ पे चलना है बोलो?
तर ना आता मस्त चिकन धुवून घेतले ना, दोन पाय घेतले, कारण का यांना पाय जाम आवडतात म्हणून हे बोलले दोन पाय घे माझ्यासाठी बोलते. तर आता मस्त बुजून घेतले ना, स्वच्छ धुवून घेतले. ये देखो, ये देखो. अ, इकडं तुरीच्या ना वाळ्याच्या शेंगा मस्त पाण्यामध्ये टाकल्या धुवाला. मोनीश सांगते, बोलते या शेंगा घे उकडायला, मला बोलते खावाच्या. तर मग शेंगा आणल्या मार्केटमधून उकडायला. तर आता कुकरला या पण लावते एकी करा, चिकन ठेवते एका साईडला.
अद्रक लसूणची पेस्ट टाकली, अख्खा गरम मसाला, मग कांदा चिरलेला टाकलाय मस्त, टोमॅटो. टोमॅटो आता मऊ झाला ना का मग मसाला टाकेल. अच्छा, ते मसाले आमचा आगरी मसाला दीड चमचा घातले, कारण का अर्धा किलो चिकन आहे ना म्हणून. इथं गरम मसाला, या गरम मसाला बोलते, चिकन मसाला आणि थोडीशी हळद. आणि आता मस्त मिक्स करून घेते ना. गॅस कमी ठेवली आहे आणि तर खराब सगळं मसाला. पण आता टाकू चिकन मस्त. हे बघा धुवून ठेवलेलं chicken, leg piece leg piece leg piece. <laughs> हा असा लेग पीस कोणाकोणाला आवडते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कोंबडीचा तर मस्त घेता मिक्स करून चिकन, चवीनुसार मीठ टाकतो लगेच. ओके, आता याच्यामध्ये ना एक बटाटा चिरून टाकता, कारण का चिकनमध्ये मटनमध्ये बटाटा टाकला ना का चविष्ट लागते जाम. नाही तर शेंगा ठेवल्या ना उखराला, कुकरची शिट्टी पण झाली ना. पाणी बघा कसं चिकनला लगेच सुटला. आता मीठ बीठ टाकून झाले याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करताव ना, झाकण ठेवून झाकणावर पाणी देताव ना, त्याच पाण्यामध्ये चिकनला शिजवताव. ओके, आता तुम्हाला दाखवते थोड्या वेळाच्या नंतर चिकन. चला मंडळी, या आता तुम्ही पण वालाच्या तुरीच्या शेंगा खावाला. मस्त उकडल्या. यो बघ कसा बी लागले का याला बी पाहिजे. तू पण खाते? कणालाच नाही बोलून तो. यावी गेल्या प्लांटवरती. अजून मला भाकऱ्या करायच्या आणि चिकन आदवले, शेंगा उकरले, त्याच्याबरोबर खावायला घेते ना.
पाच बंदा
आज मस्त राताच्या भाकरी बनवेन, म्हणजे लाल चवळांच्या भाकरी. गॅसवर टाकीन आता, जास्त नाही भाकरी करायची, चार पाचच करायचे.
तू मार.
आणि वाजलेत रात्रीचे पावणे नऊ. चुलीच्या जवळ पण जाम कालो का आता गॅसवरच करीन भाकरी.
चला आता मस्त इथे चिकन पण शिजलं आहे. हे बघा, गॅस करते बंद. आणि आता एकीकडं भाकरी करायला घेतल्या मी. आज रात्याच्या भाकरी बनवायला घेतल्या लाल चावलांच्या. हे बघा, आता टाईम झाले ना म्हणून गॅस उठतो वर भाकरी. चला आता गॅस करते बंद. चिकन पण आपलं रेडी झाले मस्त. चला मंडळी या आता जेवायला. इकडे मोनीश तर डायरेक्ट याच जेवून जेव्हा बसले. <laughs> बरं लागतं का भाकरी? रात्याच्या भाकरी आवडली का? आपण बाबा बनवत नाही ना. आज मी तुला आवडली नाही? आवडली का? तू खाते पिते बरोबर ना, तुला काहीच पटत नाही.
एकदम जाड आहे भाकर.
जाड आहे. मग आता बायको आल्यावर बायकोला पातळ भाकरी भुजायला सांगित जा. आता मम्मी डोकरी झाली म्हणून मम्मीला आता जास्त पातळ भाकरी जमत नाही भुजायला. पातळ भाकरी भुजणारीच बायको कर म्हणजे झाला. आगरी बायको कर तर भाकरी भेटेल खायला, नाही तर मग चपात्या घालायला लागतील.
चपाती फेवरेट आहे माझी.
चपाती फेवरेट आहे बाबा. बाबा असं वाटतं बाबा यांचीच पोर करशील. <laughs> ते पण प्लांट वर्ष आलं, जेवायला बसले ना तर सगळी जण. चला या आता तुम्ही पण जेवायला. मस्त रात्याची भाकर ना चिकन. या मंडळी जेवायला. लक्की सोनू जेवून बसले. चिकन राईस बनवलं होतं त्यांना पण पाय. या मस्त जेवायला. हे तुम्हाला पडले का रात्याची भाकर?
मस्त.
चार कोपऱ्यावर चौघा जण बसून जेवायला.
चांगली असते ना रात्रीची भाकर.
हम्म?
चांगली असते रात्रीची भाकर.
हा ना, आपण गाव बनवीत नाही, पण ती कशी गरम गरमच खायला बरी आहे ना.
हम्म.
म्हणजे रात्रीच्या भाकरी आम्ही कधी बनवत नाही, जाम दिवसाच्या नंतर म्हणजे जाम महिन्याच्या जाम वर्षाच्या नंतर बनवले. आई होती तेव्हा बनवायची आई. या मस्त जेवायला जाम चविष्ट लागते. चला मंडळी आता जेवण वगैरे आमच्या आवरले आणि किती वाजले तुम्हाला दाखवते मी, साडे अकरा झाले. तर मंडळी आता जेवण वगैरे आवरले आणि रात्रीचे बरोबर साडे अकरा वाजलेले आहेत. आणि पोरवी आता झोपायला गेली. मी पण अंथरूण वगैरे टाकले झोपायला, कारण की सकाळी पुन्हा लवकर उठायचं आहे, देवांची आंघोळ वगैरे करायची, त्याच्यामुळे उद्या संकष्टी आहे ना, तर लवकरच आवरून मठात जायचा विचार आहे माझा उद्या. बघू आता कसं काय होतंय ते, जे पण काय होईल ते सगळं तुमच्यासोबत मी शेअर करेनच.
तर आता रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि आता जेवणं खाऊन आमच्या सगळ्यांचे आवरले, पोरं पण गेली झोपायला आणि मी पण आता ब्लॉगचा एंड करता आहो. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.